टुडे, सा साजरी करण्यात आली इस्लामी परंपरेनुसार प्रेषित पैगंबर मोहम्मद यांची जयंती साजरी करण्याचा हा दिवस आहे यावेळी मुस्लिम समाजाकडून हिवा पॅलेस मार्गे घका ते मारुती मंदिर असा जुलूस अर्थात मिरवणूक काढण्यात आली तर दुसरी मिरवणूक कोकणनगर नगर उत्यम नगर मारुती मंदिर करत पुन्हा कोकणनगर अशी काढण्यात आली ही मिरवणूक दावत ए इस्लामी संस्थेकडून काढण्यात आली या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने मुस्लिम समाजातील अगदी लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत बांधव सहभागी झाले होते माशाला आज ईद मिलादुल नबी का दिन है ये दिन मुसलमानों के लिए سب سے بڑا دن اور سب سے بڑا جشن ہے کیونکہ اسی دن ہمارے پیارے نبی صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم اس دنیا میں تشریف لائے ہمارا قرآن ہماری حدیث ہماری اسلامی کتابیں یہ کہتی ہے کہ ہمارے نبی صلی اللہ علیہ وسلم کے سبب یہ پوری دنیا کو بنایا گیا کیونکہ انہیں اس دنیا میں بھیجنا تھا اور پھر انہیں اس دنیا میں بھیجا گیا اور ان کے آنے سے جو لوگ کمراہی میں بھٹک رہے تھے گناہ کر رہے تھے جرائم کر رہے تھے کریمینل ہو چکے تھے ہمارے پیارے نبی صلی اللہ علیہ وسلم کے دنیا میں آنے سے لوگوں کو ہدایت کا راستہ ملا سیدھا راستہ ملا پڑوسی کے حقوق پتہ چلے پڑوک کا تا ادب تعظیم پتا چلی چھوٹوں پہ شفقت اور مہربانی کرنا پتا چلا تو آج کا یہ دن اللہ پاک کا مومنوں پر بہت بڑا احسان ہے اس کے شکرانے میں ہم نے یہ دنوں سے میلاد نکالا ہے کہ آج ہمارے پیارے نبی صلی اللہ علیہ وسلم کا مولود ہے جسے ہم عید میلاد النبی کہتے ہیں दरम्यान दोन्ही मिरवणुकांचे मंदिर येथे श्री रत्नाईचा राजा आणि उदय सामंत प्रतिष्ठान यांच्या वतीने पुष्पगुच्छ व पेडे वाटून स्वागत करण्यात त्यावे त्यावे आले त्यावेळी मोठ्या संख्येने सर्व धर्मीय नागरिक उपस्थित होते त्यावेळी हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा देऊन ईद ए मिलाद मिरवणुकीमध्ये सहभाग घेतल्याचे पाहायला मिळाले दरवर्षीप्रमाणे यंदाही हिंदू मुस्लिम ऐकायचे प्रतीक ईद ए मिलाद निमित्त पुन्हा पाहायला मिळाले ब्यूरो रिपोर्ट रत्नागिरी टुडे